ठरलेलं हॉटेल, ठरलेला टेबल, किटलीभर चहा आणि बनलं भारताचं संविधान. हो, चक्क चहाच्या टेबलावर लिहिलं गेलं भारताचं संविधान. सत्तर वर्षांपूर्वीची ही होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वर्क फ्रॉम होम स्टाईल. भारताला नुकतंच स्वातंत्र्य मिळालं होतं आणि आता प्रश्न होता देश चालवायचा कसा? कारण साधा मोबाईल जरी चालवायचा असला तरी सुद्धा मॅन्युअल लागतं. इथे तर प्रश्न देशाचा होता. मग संविधान बनवायचं ठरलं आणि ती जबाबदारी आली बाबासाहेबांकडे. आता एवढं महत्वाचं काम करायचं म्हणजे हवं आवडतं ठिकाण, बरोबर ना? या हॉटेलचा चहा बाबासाहेबांना खूप आवडायचा, म्हणूनच ते संविधानाचा मसुदा लिहायला इथे यायचे आणि त्यांच्यासाठी यायचा एक किटलीभर चहा. चहाच्या प्रत्येक घोटाबरोबर कामाला रंग चढायचा आणि चहा संपला की बाबासाहेब किटलीचं झाकण उलट करून ठेवायचे. ही कर्मचाऱ्यांना खूण असायची रिफिलिंगसाठी. मग पुन्हा चहा यायचा आणि मग पुन्हा कामाला सुरुवात व्हायची. ही होती संविधान लिहिण्यामागची गमतीशीर गोष्ट. तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच वेगवेगळ्या इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा jabari khabari.